मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE, MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च या नवीन अप्रतिम अशा व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नुकतंच आता या नवीन शैक्षणिक सत्राला सुरुवात झालेली आहे आणि इयत्ता 10वीच्या मराठी कुमार भारती या विषयाच्या अंतर्गत पाठ 8वा वाट पाहताना या पाठातील एक सुंदर असं अप्रतिम व्हिडिओ जे आहे ते मी तयार केलेला आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर मराठी कुमार भारती इयत्ता 10वी या पुस्तकातील प्रकरण 8वा वाट पाहताना या पाठातील प्रसिद्ध कवयित्री, कथालेखिका, संशोधक, समीक्षक अरुणा ढेरे यांनी वाट पाहताना या कथेतून प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कशा न कशाची तरी वाट पाहणं ही गोष्ट अटळ असते हे सांगितलंय त्यांनी. आणि प्रस्तुत पाठामध्ये लेखिकेनं सुंदर अप्रतिम अशा रीतीनं वाट बघणे या गोष्टीचे अनेक नानाविध पैलू उलगडून दाखवलेले आहेत. मित्रांनो, वाट पाहणे हा अनुभव कधी आपल्या आयुष्यामध्ये सुखद असू शकतो तर कधी दुःखद असू शकतो. त्यात कधी उत्कंठा आलेली असेल, कधी हुरहुर आलेली असेल, कधी दडपण आलेली असेल. हे सर्व या पाठातून लेखिकेनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लेखिकेनं सांगितलेल्या गोष्टीपैकीच ThePostmanInTheMountain, म्हणजे पहाडी पर्वतमय प्रदेशातला postman, ThePostmanInTheMountain हा एक चिनी सिनेमा आहे आणि त्यातीलच एका दृश्याचं कवयित्रीनं सुंदर असं वर्णन केलेलं आहे आणि त्यावरच आधारित एक छोटासा पॉडकास्ट मी गुगल LLM या नोटबुकवरती तयार केलेला आहे. आणि एकंदरीत ते गोष्ट जी आहे वाट पाहणे, तर पॉडकास्टद्वारे मांडण्याचा हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्याची नवीन प्रेरणा मिळत असते. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी VINODKUMAR MANE, MANE GURUJI, आपण सर्वांचं या नवीन अप्रतिम अशा व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. चला तर आपण बघूया या माझ्या युनिक अशा पॉडकास्टला. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण एका लेखाबद्दल बोलणार आहोत जो एका चीनी सिनेमावर आधारित आहे, पोस्टमन इन द माउंटन. गोष्ट अशी आहे की एका पहाडी भागातला पोस्टमॅन आहे, तो आता आजारपणामुळे म्हणा किंवा वयामुळे निवृत्त होतोय आणि त्याचा मुलगा तो जरा म्हणजे नाईलाजानेच वडिलांची जागा घेणार आहे.
हो, आणि ते काम काही सोपं नाहीये. म्हणजे डोंगर दर्या, खूप दुर्गम भाग आणि तिथल्या वाड्यावस्त्यांवर पत्र पोहोचवणं खूप चालणं आहे त्यात. म्हणून वडील पहिल्यांदा मुलाला सोबत घेऊन जातात, रस्ते दाखवायला, काम कसं करायचं हे समजावून सांगायला. आणि याच प्रवासात सगळं काही घडतं.
हो, आणि याच प्रवासात एक असा क्षण येतो जो खरंच मनाला लागतो. एका वस्तीवर पोचल्यावर त्यांना एक अंध वृद्ध स्त्री भेटते. पोस्टमन आल्याचं कळताच तिच्या चेहऱ्यावर एकदम आनंद येतो. असं वाटतं की ती त्याच क्षणाची वाट बघत होती.
अगदी. ती लगेच विचारते, मुलाचं पत्र आलंय का? खूप आतुरतेने. मग पोस्टमन तिच्या हातात एक पत्र देतो. अर्थात ती वाचू शकत नाही, फक्त स्पर्श करून बघते आणि मग त्याला वाचायला सांगते.
आणि मग वडील ते पत्र वाचून दाखवतात. म्हणजे त्यात असं लिहिलेलं असतं की मुलाने विचारपूस केली आहे, तो लवकरच तिला न्यायला येणार आहे वगैरे वगैरे. आणि ते ऐकताना त्या बाईंच्या चेहऱ्यावरचं समाधान ते पाहण्यासारखं असतं.
पण खरी गंमत किंवा काय म्हणूया कलाटणी पुढे आहे. मुलाच्या नंतर लक्षात येतं की अरे, वडिलांनी जो कागद वाचला तो तर पूर्ण कोरा होता, त्यावर एक अक्षरही लिहिलेलं नव्हतं.
काय सांगताय, कोरा कागद?
हं?
मग वडील काय सांगतात मुलाला? असं का केलं?
मग वडील त्याला शांतपणे समजावतात की अरे, तिचा मुलगा तिला कधीच पत्र लिहित नाही, तिची आठवण काढत नाही, पण ती इतक्या आशेने, इतक्या तळमळीने वाट बघत असते ना की तिची ती निराशा बघवत नाही त्यांना. फक्त तिला आनंद मिळावा, तिचं ते वाट पाहणं सुसह्य व्हावं म्हणून ते प्रत्येक वेळी स्वतःच्या मनानंच एक पत्र तयार करतात आणि वाचून दाखवतात कोरड्या कागदावर.
अरे देवा, म्हणजे हे फक्त एक सरकारी नोकरी नाही राहिली मग, हे तर त्याही पुढे जाऊन माणूस पण जपणं झालं.
बरोबर, अगदी बरोबर. तो पोस्टमन आपल्या मुलाला फक्त ते डोंगरातले अवघड रस्ते नाही दाखवत आहे, तर तो माणसांच्या मनापर्यंत कसं पोचायचं याचे रस्ते दाखवतोय, जास्त महत्वाचे रस्ते. त्याने मुलाला त्या म्हातारीचे वाट पाहणं कसं सुखाचं करायचं, त्यातला आनंद कसा टिकवून ठेवायचा याची एक पद्धतच घालून दिलीय. आता हे पुढे मुलाने करायचंय.
वाट पाहणं. खरंच किती वेगवेगळ्या भावना आहेत नाही या एका शब्दात. अनेकदा वाट पाहण्यात दुःख, काळजी, भीती, एक अस्वस्थता असते नाही का? जसं पावसाची वाट पाहणारा शेतकरी किंवा विठ्ठलाच्या दर्शनाची वाट पाहणारे वारकरी संत.
निश्चितच वाट पाहण्यात एक प्रकारची अनिश्चितता असतेच, पण ही गोष्ट आपल्याला वाट पाहण्याची एक वेगळी सकारात्मक बाजू दाखवते. म्हणजे बघा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची खूप वाट पाहतो तेव्हाच आपल्याला तिची खरी किंमत कळते.
ज्या गोष्टी सहज मिळतात त्यांचं मोल आपल्याला तितकं जाणवत नाही, खरंय की नाही?
हो ना, अगदी. आणि या वाट पाहण्यातून आपण नकळतपणे काही शिकतो सुद्धा.
संयम येतो, धीर धरायला शिकतो माणूस. आपला विश्वास, आपली श्रद्धा अजून घट्ट होते. एखाद्या गोष्टीमागचा ध्यास वाढतो. हे सगळं वाट पाहण्यातूनच मिळतं. आणि त्या पोस्टमनच्या कृतीने त्या एकाकी अंध स्त्रीचं वाट पाहणं ते नक्कीच सुसह्य झालं होतं. तिला एक आशेचा आधार मिळाला होता.
हे खरंय. एका अगदी साध्या रोजच्या कामामध्ये दाखवलेली ही जी करुणा आहे, सहानुभूती आहे, यातून माणसं किती जवळ येतात. फक्त भौगोलिक अंतर नाही, तर मनातलं भावनिक अंतर कमी होतं.
आणि हे काही फक्त त्या दुर्गम भागातच लागू होतं असं नाही. आपल्या रोजच्या आयुष्यात पण असे अनेक क्षण येतात जिथे आपली थोडीशी सहानुभूती, थोडं समजून घेणं खरंच खूप मोठा फरक घडवू शकतं.
अगदी. त्या पोस्टमननं तर एका कोरड्या कागदातून आशा निर्माण केली. हे आपल्याला विचार करायला लावतं की आपल्या रोजच्या कामांमधून, आपल्या वागण्या बोलण्यातून आपण इतरांच्या आयुष्यातला कोणता रिकामा कोपरा भरून काढू शकतो. आपल्या कृती त्या इतरांमधलं अंतर कमी करण्यासाठी कशाप्रकारे पूल बांधू शकतात.